देशामध्ये दोन हजार चौदा साली या देशामध्ये लोकांनी परिवर्तन घडवलं पासष्ट वर्ष काँग्रेसने राज्य केलं नाही म्हणून आता देशामध्ये परिवर्तन पाहिजे असं या देशातल्या जनतेला वाटलं आणि त्यांनी परिवर्तन घडवलं परिवर्तन घडवण्यापूर्वी आजचे पंतप्रधान असेच एखाद्या हिरो सारखे स्टायलिश यायचे आणि प्रश्न विचारायचे साठ साल में इस देश में कुछ तो आमच्या ह्या जेवले काही पहिल्यांदा उठायच्या कुछ नाही म इकडे बघायचे मग इकडे बघितल्या आमचे इकलाच भाई उठायचे कुछ नाही मग इकडे तरुण ते तर काही नुसते उड्याच मारायचे झालं साठ साल में कुछ नाही हुआ मग दुसरा प्रश्न असायचा काला धन लाने का नाही लाने का लाने का लाने का नाही लाने लाने का मग कालाधन लाने का तो रखने का सगळ्यांना काळजी वाटायला लागली आता कुठे ठेवणार हे लगेच पुढचा डायलॉग पंतप्रधान मारतो पंतप्रधान नव्हते नरेंद्र मोदी मारून मोकले अरे लाने का तो ही एक एक खावते मे पंधरा वीस वीस लाख रुपये आढावते का जो तो उठला तो गेला खाती काढायला आता प्रत्येकाच्या खात्यामध्ये दहा वर्षामध्ये पंधरा लाखाची तीस तीस लाख रुपये झालीत झालीत का नाही अरे काय नाही सांगता आता पंतप्रधानांनी नवीन घोषणा केलेली आहे त्यांनी सांगितलं पश्चिम बंगालमध्ये की इन्कम टॅक्सच्या धाडी टाकून तीन हजार कोटी रुपये मी गोळा केले एवढी निवडणूक होऊ द्या ते सगळे तुमच्या खात्यात टाकतो तुमच्या खात्यात टाकतो विषय सांगण्यासारखे अनेक आहेत आणि हे विषय बऱ्यापैकी तुम्हाला माहिती सुद्धा आहे